हॅलो गाईज, वैसूची तब्येत आता डबल खराब झाली आणखीन.
आता तब्येत खराब झाली तरी मी येणार नाही दवाखान्यात बरं, लय मोठ्याल्या गोळ्या आहे.
अरे, गोळ्या तर मोठ्याल्याच असतात ना आता.
नाही, आता मी येणार नाही आता.
मग आता काय आपल्या घरचे काय ते इतका दवा बनवायची?
मी येणारच नाही आता दवाखान्यात.
मग घरी बसल्या बसल्या बरं होत असतं.
आता पहिल्याच गोळ्या नाही संपल्या अजून.
मग काय नाही, उद्या गिद्या जाऊ, उद्या परवा जाऊ. काय नाही बरं लागलं तर जाणं लागतंय ना मग. गोळ्या काय आपल्या हिशोबाने थोड्या येतात, लहान या का मोठ्या येतात.
गळ्यात असं असं आपण घ्यायला तर नरड्यात अटकतात त्या गोळ्या.
मग असं चेंदून घ्यायच्या भुका करून.
कडू किती आहे.
मग दूध घ्यायचं ना जवळ, मस्त साखर टाकून.
हारसू तर तशाच गोळ्या घेतोय बापा, पावडर करतोय आणि कालवतोय चमच्यातून, तसंच कडू पिऊन घेतोय गोळ्याला त्या असं बारीक पावडर करतोय.
कडू डक.
हो.
मी तर अशीच घेतो.
हो.
मला अशीच घ्यायला मजा येते. काय?
थंड वातावरण झालंय ना आता.
हा, पाऊस पडला ना म्हणून.
पाऊस पडलाय तर? चौकड पाऊस पडायला गे.
हा.
कालपासून लय पाऊस पडलाय.
नाही, पण बरं झालं ना पडला म्हणून. काय?
हा.
हा.
ए, अगरबत्त्याच्या कपड्यानं बंद हे करायला लागला का रे खराब?
काय नाही धुतल्यावर.
जळतीन ना कपडे.
हा.
काही समजतंय का नाही तुला? कपडे जाळायला लागला, तिथं अगरबत्ती लावली ते समजा ना त्याला.
जाऊ दे.
काय जाऊ दे?
ते जळाले थोडे.
तुमच्या लाडानं डोक्यावर बसायला लागले ते लेकर.
काय लाड करतो बाबा मी, काय जास्त थोडा करतो यार.
लय लाड करता.
एवढा तेवढा तर करणंच लागतोय ना. तुझ्या मायबापान तुला लाड नाही केला का?
माय माय बापान लाड केला, पण यायला समजत नाही. आता अगरबत्ती तिथं लावेल ना, आपण कपडे कसे टाकायचे तिथं?
हा.
काय लेकर आहे ते.
मग आता ते लेकरच तसे सगळे.
आता कपडे सुकतील का? डबल धुणं आहेत, बंदा गुलाल लागलाय त्या कपड्याला.
मग लागू दे ना, काय नाही होत, धुवून टाक व्यवस्थित.
समजायला पाहिजे आपल्या माईला बरं वाटाना बापा.
अरे, असं थोडं आहे त्याला समजत नाही म्हणून.
सगळं समजतं, दाटून बेजार करते. खटपट खटपट चालूच राहते त्याच्या.
हा.
मग?
मग लेकर आहेत ना ते.
मग लेकरायला समजू नाही का माईला बरं नसलं तर?
मग समजते ते खरीच ना त्याला, असं थोडं आहे, ते काय बेजार करते तेवढे थोडे बेजार करते.
आता तिथं कपडे काढून ठेवले मी, आता सगळे खाली फेकले.
हा.
खाली फेकले.
फेकू दे का?
तुम्ही धुवा मग.
मी धुईन, त्याच्यात काय लय मोठी गोष्ट थोडी आहे.
लेकरायला दापत नाही तर.
हो, लेकराला दापत नाही, नाही दाबतो मी, पण एवढं लय जास्त बी लेकराला हे नाही करू.
काय?
लय दबान बी नाही देऊनच यायला. हा.
फिरायच्या कामीच हे आता त्यो.
हा, फिरायच्या कामी आहे म्हणल्यावर त्याच्यात सांगतो, त्याची फिरायचंच बंद करतो मी.
हा.
हा.
चांगलं वाटलं मला आता.
मग नाही, ही खरी गोष्ट आहे. तो जरा जास्तच चालला आहे का नाही?
हा.
मित्राचा फोन आला की गेला.
हा.
मित्राचा फोन आला की निघाला.
हा.
हा? नाही, काय नाही, थांब जरासं.
तिकडे जीव खालीवर होतोय त्याचा.
त्याचे मित्र जास्त फिरते वाटते, है ना?
खेळायला जातोय तो.
हा, कधी चौपाटीत जाते.
हो.
है ना?
कधी पिझ्झा खातेत.
हा.
काय काय खातेत. फिरायला जायला आवडतंय त्याची, फिरणंच बंद करते आता.
नाही, आता त्याच्या मित्राचा फोन आला का नाही की मला सांगतो.
बर.
का? मग मी बोलतो फोनवर त्याच्या.
हा.
काय?
कमी फिरा म्हणून.
हा.
हा.
लयच फिरायला लागलाय जरा आजकाल.
हा.
मग. काहून हसायला लागली एवढी? हा?
फिरणं बंद व्हायला लागलं ना त्याचं.
कस काय?
त्याचं लगे असं बारीक तोंड व्हायला लागलंय. काहून म्हणती मम्मी.
बारीक नाही, नाही, खरं आहे ना, तू लय फिरणं बी काय कामाचं आहे?
हा.
फिरावं बी लागते, पण जेवढ्या पुरतं तेवढं. मग घडी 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 जा, फिरा जा. हा?
सिटी आहे ही.
मग त्याच्यानं मग शाळेत लक्ष राहत नाही पुन्हा. हा?
खेळण्यातच राहील.
हा.
काय कामी आहे? पुस्तक घ्यायचं हातात.
हा, असं तू त्याला सांग जाय. मी त्याला पुस्तकाच्या बाऱ्यात बोललो, तू मला बोलत राहते.
काय म्हणते मी?
मग पुन्हा मला म्हणते की तुमचाच लाड आहे.
हा.
मग मी जर त्याला म्हणायला लागलो की अभ्यास कर का काही कर, तर तू मला बोलते, करतोय ना तो अभ्यास ना असं तसं फलानं बिस्तान, त्याच्या देखत पुन्हा. हा? होय?
मग त्याला तसंच करावं लाग. बेखूब बाया म्हणता का मला?
त्याच्यात काय झालं?
हुशार माणसा.
नाही नाही, हुशार नाही मी.
हा. मला वाटलं का मग हुशार नाही तर काय आहे मग?
नाही नाही, हुशार नाही मी.
हा.
काय? भाजी काय करणार आहे आज?
डाळ दोडका.
पुन्हा मी कारखान्यात गेलो की बस मागून ताबडतोब 5 मिनिटातच फोन करते, काय करायची भाजी?
डाळ दोडका बनवणार आहे, डाळ दोडको.
डाळ दोडका बनवणार आहे का?
हरसूला हाय डाळ भात बनवेल तर तो खाईन आणि मी बनवते आता डाळ दोडक्याची. दूध गिध आणून ठेवले तुम्हाला.
मिरच्या आहेत का त्या मिरच्या?
संपल्या मिरच्या आता, मिरच्या संपल्या.
तर म्हातारी जाऊन घेऊन यायचं ना सकाळी.
तुम्हीच तर आणले सकाळी सांबारने.
मी सकाळी आज कुठं आणलं सांबाराने?
नाही, मीच आणले गाड्या, मला ध्यान नाही. तिची ते म्हातारी गेली होती, मी गेलते तर सांबार आणि मिरच्या राहतात घरी.
हा, बरोबर.
हा, ज्या ती म्हाता सून थोडं थोडं देती.
हा.
ते कुठं चांगला येत नाही आता, पिवळा यायला लागलाय आता.
तिकडून आणायचं ना मार्केटातून.
मार्केटमध्ये तर लगेच काहीच नाही खरं.
मग घरी
तुम्हाला म्हणलं लिंब गिंब आणा, आपण का गावाकडे का, तर घरी लावला असता वावरात मस्त.
काय?
संभारण हे.
लिंब गिंब मला तू आणायचं म्हणती, लिंब आणा.
ते म्हणे मी लिंब आणतो म्हणे.
हा.
तर आणले नाही.
पण त्या दिवशी सांगले होते ना, त्या दिवशी मला खायचे नव्हते ना. तुला खायचे होते की लिंब?
मला तर सर्दी झाली मरणाची.
मग काय लिंब लिंब करायला लागली? लिंब
हरसू खातोय ना.
मग हरसू खातोय तर मग तुला घेऊन यायचं ना मार्केटमधून.
आणि तुम्ही कशाला येत?
मी भाजीपाला आणायलाच आहे.
कधी मधी?
कधी मधी काय?
तब्येत खराब असली तर.
तब्येत खराब असली तर आणतोच ना मी, काय आणत नाही का? तब्येत खराब नसली तरी आणतो मी, तुला सांगितलं तर.
भाजीपाला?
मग आणत नाही का? तू सांगितलं मला कधी बी तर. मग हा? कांदे आणतो, लसण आणतो तिकडून.
हो, लसण संपलाय आपला.
मग काल पुन्हा ते तू म्हणे मसाला घेऊन ये, मसाला घेऊन आलो काल, सांबार, मिरच्या, अद्रक नाही आणलं का? हा, मग कसं म्हणते कधी मध्ये घेऊन या ना, तब्येत खराब असली.
चालले मी आता सफरचंद खायला.
हा, आण मग जाय काप.
तुम्हाला खायचं का?
नाही, मला नाही खायचं. मला काय माहित, आधी सांगलं असतं.
भैया, तुला खायचं का रे?
आता चहा प्याला मी. हा, होय वैसू.
हा?
सफरचंद किती घ्यायचे?
दोन तीन आहेत अजून.
खाल्ले नाही काय तू?
खाल्लं होतं सकाळी मग.
हा?
सकाळी.
हा.
तुम्हाला खायचं?
मला नाही खायचं, आधी सांगलं असतं मी चहा प्याला ना आता. हा?
संध्याकाळी खा मग. हं?
हा, मग खाईन, खाऊ वाटलं तर.
कधी?
आता नाही खाऊ वाटत मला हे चहा प्याल्यावर एकदम.
हं?
मला खाऊ वाटायला लागले आता.
काय?
मला खाऊ वाटायला लागले.
खाऊ वाटलं खाऊन घ्यायचं ना. हा?
आज उशीर होणार आहे का तुम्हाला कामाला?
ते काय नक्की नसते ना, कामावर आधार राहते. काम जास्त आलं तर मग काय होते.
खाना.
मला नाही खायचं. भैया दे.
याचे टकर नाही खावा वाटत मला.
काऊन? हा?
आवडत नाही. टकर खायला.
मला तसं आवडतंय, मला काढून नाही खाऊ वाटत ते. हा? काय म्हणणे मग? तर बाय गाईज, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.